नमस्कार शेतकरी बांधवांनो, विनय कोठावदे, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आज आहे 27 एप्रिल. मी आलेलो आहे पिंपळनेरचं कांदा मार्केट कव्हर करायला. बघू शकतो आज किती वाहनं आलेली आहे. बघा, प्रचंड असे वाहनांचा ताफा आपल्याला दिसतोय. चांगला मागणी आहे. हे आहे यशवंतनगरचं मार्केट, देश शिरवाडेचं मार्केट. बघा, काही लिलाव करून आता येत आहेत शेतकरी बांधव आणि आता काटा करायला चालले आहे. आता वाजलेले आहेत 11 वाजून 50 मिनटं. सो आज जाणून घेणार आहोत काय भावाने काय भाव चालू आहे सध्या आणि आता जी सध्याची परिस्थिती आहे कांद्याची, जी सरकारने निर्बंध घातलेले आहेत निर्यातीला, सो त्याचा काय परिणाम आहे मार्केटचा, आपण ते जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आता आलेलो आहे मार्केटमध्ये. देश शिरवाडीचं मार्केट आहे हे कांदा मार्केट. सो माझ्यासोबत आहेत कृषी तज्ज्ञ आणि अभ्यासक सुनील भाऊ धात्रक. हे अतिशय गाढा अभ्यास आहे यांचा मार्केटमधला, जे मार्केटमध्ये जे चढ उतार भाव असतात. सो आज आपल्याला त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच याचा फायदा होईल. सुनील भाऊ, काय वाटतं या वर्षाचं मार्केट काय राहील? आज 27 एप्रिल आहे. शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, काय स्ट्रॅटेजी वापरायला पाहिजे त्यांच्या मालासंदर्भात?
शक्यतो ज्याच्याकडे सोय आहे त्यांनी कांदा साठवलाच पाहिजे, कारण एवढे निर्बंध आहे. मोदी सरकार इतका जीव तोडून मेहनत घेते भाव पाडण्यासाठी आणि पूर्णपणे निर्यात बंद ठेवलेली, तरीही कांदा आज 1500 रुपयापर्यंत विकतोय. मागील वर्षी कुठलेही निर्बंध नसताना कांदा मला वाटतं 700, 800, 1000 रुपयाच्या आसपासच विकत होता. म्हणजे मागील वर्षी उत्पादन जास्त होतं, आवक जास्त होती. यावर्षी बाहेर देशात खूप मागणी आहे. 18-20 रुपयाने आजही बाहेर कांदा जायला तयार आहे, पण मग सरकारचे निर्बंध आहेत. तर कदाचित एकदा निवडणुका झाल्यानंतर सरकार कुठल्याही परिस्थितीत कांद्याचे भाव रोखू शकत नाही, कारण बाहेर खूप मागणी आहे. कुठल्या तरी मार्गाने बाहेर कांदा विकला जाणार आहेच. म्हणजे माझं तर असं अपेक्षा आहे की 50 रुपयापर्यंत कांदा ऑगस्टमध्येच विकू शकतो.
ऑगस्टमध्ये.
हां, कारण खूप प्रचंड तुटवडा आहे कांद्याचा. पण शेतकऱ्यांच्या ज्यांच्याकडे सोय आहे त्यांनी थांबवला पाहिजे आणि ज्यांना फार फार गरज आहे पैशाची त्यांनी त्या गरजेपुरताच कांदा विकावा आणि बाकी कांदा साठवणूक केला पाहिजे.
साठवणूक केलं पाहिजे.
म्हणजे तुमचा मागच्या 2 वर्षाचा बॅकअप सुद्धा यावर्षी भरू शकतो असा एक अंदाज.
मित्रांनो, हे तज्ज्ञांचं मत आहे, ही काही गॅरंटी नाही आहे. मी तुम्हाला क्लिअर करू शकतो. नाही तर म्हणाल विनय कोठावदेंनी तर सांगितलं होतं, असं बिलकुल नाही. हे एक मत आहे, ठीक आहे. आणि यांचा याच्यामागे एक टेक्निकल अभ्यास आहे. हे बरेच वर्षापासून या क्षेत्रात काम करताय. सो तुम्ही याचा नक्कीच तुम्ही विचार करू शकता. सो आता लाईव्ह लिलाव चालू आहेत. सो आपण आता लिलाव पण बघणार आहोत काय चालू आहे काय नाही. धन्यवाद सुनील धात्रक सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला. धन्यवाद.
हे पूर्ण व्यापारी एवढ्या उन्हामध्ये. दादा, पहिले तर तुमचा सलाम, तुम्ही एवढ्या उन्हामध्ये ही सेवा देताय, ते शेतकऱ्यांची खरी सेवाच म्हटली पाहिजे. आजचं टेम्परेचर आहे आज असेल साधारण 38+ है ना?
42, 43, 42.
42. दीड किती वाजले आता?
12 वाजता.
12 वाजले, सॉरी. सो 12 वाजता एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही ही जी करताय शेतकऱ्यांची सेवाच म्हटली पाहिजे. आणि हा आहे पूर्ण देश शिरवाडे मार्केटचा व्यापारी वर्ग. सो काय वाटतं सर, काय मार्केट होतं याचं?
1500 पर्यंत.
1500. ओके.
जास्त माल 13 ते 15 विकले.
13 ते 15 विकले. Okay okay. So आता लिलाव बघूया. आता लाईव्ह लिलाव चालू आहे ना?
या मार्केटची निर्मिती आत्ताच झाली आहे
नाही नाही नाही, 6 वर्ष झाले, 6वा वर्ष चालू आहे आता.
आणि खाजगी मार्केट कमिटी.
हो.
खाजगी मार्केट. Okay okay. मागील वर्षीच्या तुलनेत एवढे सरकारचे जे कडक निर्बंध आहेत तरी भाव थोडे मला चांगले वाटत आहेत. तर
यावेळेस उत्पन्न कमी आहे शेतकऱ्याला, ॲव्हरेज तो बसलेला नाही. आवक म्हणजे ज्याला 8 ट्रॅक्टर माल नाही त्याला 5 ट्रॅक्टर माल निघतोय.
आव फार का नाही.
मालची पूर्तता होणार नाही पूर्ण.
बरोबर आहे. तर मित्रांनो, माझंही हेच म्हणणं आहे की एवढे निर्बंध सरकारने आटोकाट प्रयत्न करूनही कांदे तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी साठवला पाहिजे, ज्यांना विक्रीची गरज आहे त्यांनी गरजेपुरता विकला पाहिजे. आणि पावसापासून संरक्षण करून जेवढा दिवस तुम्ही जास्त दिवस कांदा टिकवण्याचा प्रयत्न कराल, पुढे ऑगस्ट नंतर बाजार उंच राहण्याची 100% शक्यता आहे. पण हा एक अंदाज आहे.
हा अंदाज आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या, हे काय शाश्वती नाही आहे.
धन्यवाद. चला तिकडे लिलाव.
येस.
ते मार्केट कमिटीचे कर्मचारी दादा, काय नाव?
अनिकेत रावसाहेब बिरारी.
अनिकेत बिरादीस. तर ना नेमकं काय आता या वहीमध्ये टिपण
याच्यावर ना भाव, गाव, शेतकऱ्याचं नाव आणि कोणी किती घेतलेले त्याच्यावर कळून जातं, म्हणजे कोणत्या व्यापाऱ्याने घेतलंय, काय भावाने घेतलंय.
एकंदर म्हणजे एकंदर सरासरी भाव पण मिळतो आणि आवक किती झाली ते पण.
जर एका हा आवक पण आणि जर शेतकऱ्याकडून पावती जर हरवली तर याच्यावर समजून जातो कोणत्या व्यापाऱ्याने किती भावाने घेतलेले, म्हणजे ते आपण व्यापाऱ्याला देऊ शकतो.
हां हां हां, म्हणजे म्हणजे एक प्रकारची सिक्युरिटी पण
सिक्युरिटी
सिक्युरिटी.
आणि नेमकी आवक किती झाली आणि सरासरी भाव पण याच्यातून मिळतो.
आवक पण किती, हा सरासरी भाव पण कळला जातो.
काय चालू आहे सरासरी भावाचा?
रोज भरतो का इथला बाजार?
हा, रोज भर. फक्त शुक्रवार सुट्टी असते आणि रविवारी सुट्टी असते.
सुट्टी?
शुक्रवार आणि
रविवार, शुक्रवारी बाजार बाजार असतो ना, म्हणून सुट्टी असते.
हां हां आणि रविवार. आणि हा आहे देश शिरवाड्याचा बाजार, पिंपळनेरचा वेगळा.
हा, नाही, पिंपळ, हा पिंपळ आणि देशीवाडा एकच आहे ना माहिती.
अच्छा, एकच आहे. आणि जो आता पूर्वी तिकडे भरायचा तो बंद झाला का?
हा हा, इथंच आहे.
माझे आता एकच आहे. बरं बरं बरं.
नाही, तिकडे पण एक आहे ना.
आणि
ते बीटीके
ते पण खाजगी मार्केट आहे, हे पण खाजगी
अच्छा ते
हे पण खाजगी मार्केट आहे, दोघं खाजगी.
मार्केट, दोन मार्केट आहे इथं.
बरं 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 बरं. आणि आता सध्या आजचा काय सरासरी भाव होता?
आज 13 चाललाय, 12-13, हायेस्ट 1500 निघाला, 14 पण आहे बाकीच्या याच्यात.
1300, 1200, 1300, हायेस्ट 1500. ओके, धन्यवाद.
14च्या पुढे.
सरकारचं आणि शेतकऱ्यांचं कसं काय सध्या नातं आहे?
आम्हाला सरकारबद्दल तर म्हणणं असं आहे की बा शेतकऱ्यांकडे खूप दुर्लक्ष केलं आहे बा सरकारने, बीजेपी सरकारने.
हं,
वास्तविक जर पाहायचं जर बघितलं तर बा शेतकऱ्यापासूनच सगळी सुरुवात होते. त्याच्यानंतर बा मग सगळं बुवा निर्यात म्हणजे शेतकऱ्यापासूनच होते.
हं,
अन्नधान्य पिकवणारा हा शेतकरीच राजा आहे.
हं.
त्याला जर त्याचा मोबदला जर नाही मिळाला तर कोणालाच काही मिळणार नाही.
असं आमचं एक म्हणणं, एकच आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये.
हम्म.
सरकार कोणाचं काय असं ना, आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त शेतकऱ्याचंच मेन.
सन्मान ठेवा बुवा.
हा, 1 किलो कांदा पिकवण्यासाठी 15 ते 20 रुपये खर्च लागतो.
ओके.
हा, जेव्हा शेती तयार करण्यापासून तर जोपर्यंत व चाळीमध्ये साठवणूक करत नाही तोपर्यंत एका किलोला 15 ते 20 रुपये खर्च लागतोय. आणि आज तो कांदा 500 ते 700 किंवा जनरल 1000 ते 1200 रुपये या भावाने आज विकतोय, तरी शेतकरी आज तोट्यामध्येच आहे.
प्रश्नच नाही, घर घालू धंदा चालू.
घर घालू धंदा हा 100% चालू आहे.
600 रुपया, 5 रुपया, 5 6 15 6 20 6 25 रुपया, 6 30 रुपया, 35 रुपया, 6 35 2 500 रुपया, 5 11 5 11 5 11 10 11 15 11 20 11 25 11 30 11 30 1 30 2 11 35 रुपया, 11 35 11 40 2 ठिकाण 45 11 50 रुपया, 50 1 50 2 11 50 रुपया समर्थ.
आज आहे 27 एप्रिल 2024. हे आहे देश शिरवाडे पिंपळनेर येथील मार्केट, कांदा लिलाव लाईव्ह.
चला एक साडी बोला 400 11 5 11 25 11 30 11 40 50 रुपया, 11 50 2 11 50 रुपया तात्या. चला एक साडी बोला. चला सुपर माल.
400.
चला 400 रुपया, 450 500 रुपया, 800 रुपया, 800 805 रुपया, 805 1 5 2 8 10 8 50 55 रुपया, 60 8 62 8 70 8 75 8 8 75 2 80 8 85 8 85 2 900 रुपया, 5 रुपया, 10 9 15 9 20 9 25 9 25 2 9 30 35 35 2 9 35 रुपया, 40 रुपया, 9 45 45 2 9 45 रुपया व्यंकटेश.
800, 800, 50.
सो मित्रांनो, आज आपण कव्हर केलेलं आहे 27 तारखेला मार्केट देश शिरवाडे पिंपळनेर येथे. सो असे जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील शेतकरी बांधवांना, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you.
मांगी तुंगी नाव सांगा.